Kolhapur महानगरपालिकेच्या नवीन सभागृहाची स्थायी, परिवहन आणि बालकल्याण समितीच्या सदस्य निवडीसाठी वीस फेब्रुवारी रोजी सर्वसाधारण सभा बोलावली आहे. त्यामध्ये स्थायी समितीच्या सोळा, परिवहन समितीच्या बारा आणि महिला बालकल्याण समितीसाठी नऊ सदस्यांची निवड होणार आहे. तसंच आठ स्वीकृत सदस्यांची नावंही जाहीर होणार आहेत. Kolhapur महानगरपालिकेची पुढील सर्वसाधारण सभा वीस फेब्रुवारी रोजी सकाळी अकरा वाजता राजर्षी शाहू सभागृहात बोलवण्यात आली आहे. या सभेत मागील सभेचा वृत्तांत कायम करणं आणि स्थायी, परिवहन, महिला बालकल्याण तसंच स्वीकृत सदस्यांची नामनिर्देशन पत्रही सादर केली जाणार आहेत. स्थायी समितीसाठी सोळा सदस्यांची नियुक्ती होईल, तर परिवहन समितीमध्ये बारा सदस्य निवडले जाणार आहेत. महिला बालकल्याण समितीसाठी नऊ सदस्य निवडले जाणार असून त्यामध्ये सात महिला सदस्य असणं आवश्यक आहे. या नवनिर्वाचित सदस्यांव्यतिरिक्त आठ स्वीकृत सदस्य नियुक्त केले जाणार आहेत. या आठ सदस्यांची नावंही या सभेतच गटनेत्यांकडून जाहीर केली जाणार आहेत. त्याचबरोबर अध्यक्षांच्या परवानगीनं अन्य विषयसुद्धा या सभेत घेतले जाणार आहेत. महापालिकेत स्थायी समिती सर्वात महत्त्वाची असल्यानं या समितीमध्ये सदस्य होण्यासाठी इच्छुकांनी मोर्चेबांधणी सुरू केली आहे.